खरंच कोण नाही आज, तर कोणच नाही मला. आज सण सूद शेवटचा सोमवार, आजचा दिवस सगळ्यांना किती महत्वाचा आहे. पण आज सकाळ तर काय उपयोग नाही सांगून, जरा जाऊ दे तिकडं, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे? तुमचे तुमच्यापाशी सगळे आहेत ती, पण ज्यावेळेस माझ्यावर वाईट वेळ आली तेव्हा माझ्यासमोर कोण सुद्धा नाही. काय करल पावसा पाण्याचं, कुठं थांबल, कशी करल? कशी आहे ती कशी नाही, मस्त काळजी वाटायला लागली, वाईट वाटतं या. आज सणासुदीचं घरी नाही, लेकरं काय करते ते काय नाही माहिती नाही, पण काय करायचं? भिकाऱ्यागत हिंडायची येळ आणली नवऱ्यानं, काय करायचं? नवऱ्यालाच आपली गरज नाही तर काय करायचं? सगळ्यांनी साथ सोडल्यावर काय असतं. तसं पावसानं पण माझी परीक्षा बघायला लागलाय का काय कोणास ठाऊक. पाऊस पण चालू झाला या, या दोन्ही ऊसाच्या मधनं आपली वाट आहे चालली इथनं, कुठं तर थांबावं लागल, घर बघावं लागल कोणाचं तर, मावशी ताई आका म्हणावं लागणार आहे, कारण की पाऊस उघडत नाही तोपर्यंत लय टोकरीला टेन्शन आहे. खडू बघा की वाढलंय किती आहे, टिकली पण पडली कुठं पडली कुणास ठाऊक, एक होती ती पण पडली कुठं. टिकल्याच पाकिट एक तर संघ नाही, काय संघ आणलेलं नाही होते तेवढ्या दोन तीन टिकल्या संघ आणलेल्या, ती पण पडली टिकली कुठं. पावसानं हे डोळं पाणी पडलं की पुसती का नाही सारखं, त्यामुळं ते चिकाट राहाय नाही जातंय, पाणी आलं की ही होऊन शेणात पडली टिकली बघा कुठं. एक चूक किती महाग पडती आता कळायला लागलंय मला. असल्या पावसा पाण्यात बस म्हणाव चिबडीचं कर, तुला काय करायचं ते आहे नाही आ, ह्याचा बदला घेणार आहे एवढं लक्षात ठेवा तुम्ही. काय ही पाऊस चालू आहे, या पावसात मी बसली, मला निवारा नाही का कुठं आसरा नाही, कुठं थांबली नाही, कारण तुमच्यामुळं. अहो माझं काय अवतार केला तुम्ही, आ काय अवस्था केली माझी तुम्ही? माझ्या संग कसं काय काय होतंय तुम्हाला माहित आहे का? माझ्यावर काय काय माझ्या मनाला वाटतंय ही तर माहित आहे का तुम्हाला?
पाऊस नव्हता तोपर्यंत काय वाटत नव्हतं, पण हे पाऊस यायला लागलाय तेव्हापासून तर मग कायच मला कळलं नाही. वाईट झालं बाया माझ्या संग खरंच. तर ह्या पावसानं जर मला दुखणं जर आलं तर काय करायचं आणि कुणाला सांगायचं आलं म्हणून शिना नाही आलं म्हणून तर आ कुणाला सांगायचं? आज सणसूद माझी लेकरं काय करत असतील काय नाही. भलं पंच पकवान राहून द्यावं, पण आईच्या हातचं लेकरासनी असल्यावर आणि आई घरात असल्यावर ती वेगळंच असतं वातावरण. कोणाचं वाईट वाटत नाही, पण माझ्या लेकरांचं वाईट वाटायला लागले आता. डोळ्याचं पाणी थांबना बहिणीनं माझ्या. वाईट येळ खरंच येळ सांगून येत नाही कोणाला, कुणावर कशी वेळ येईल, कधी येईल, काय येईल सांगून येत नाही येळ. पण येऊ द्या येळ वाईट काय, ही जी काय वेळ आली त्याला कारणीभूत एकच माणूस आहे तेवढा. ही जी काय वेळ आणली ना ती एकच माणूस आहे तेवढा. ती माणूस चूक कधी मान्य करणार नाही का माझ्याकडं चुकलंय म्हणणार नाही. उलट मलाच म्हणत तिच्या अंगात लय कंड होता, घेऊ दे जिरवून शिन. अशी साधी सुधी जिर माझी जिर जिरू द्या, माझी जिरते ना माझी जिरू द्या काय. पण एवढं लक्षात ठेवा, जे काय वेळ तुम्ही माझ्यावर आणली या, दारोदार भटकायची, सडकसनी चालायची, ऊन पाऊस वारा, इज वाऱ्याचं मी हिंडती फिरती वाटणी सगळ्या, कुठं मला थांबायचं म्हणलं तर कुठं काय ही नाही, तरी सुद्धा तुमचं डोळं उघडणार. हिंडती वाऱ्यात पावसात पाण्यात. औ औ कशी हिंडती या, बसली ठीक घेऊन शेना. नवरा माझा म्हणतो हिंड तशी जाता, येऊ नको घरी, तुझी गरज नाही आम्हाला, काय गरज नाही तुझी, तू येऊ नको. मी नाही मी कुठं म्हणलं मी येते या, तर तुला जागा नाही इथं, जिकडं गेली ना तिकडं तशीच हिंड. बघू तुझा बाप तुला सांभाळतोय का, तुझी आई तुला सांभाळते का. आई बापाचं काय नडलंय मला सांभाळायचं? आ आई बापाचं काय काम आहे सांभाळायचं मला? माझी मी ठरवते की काय करायचं काय नाही. आ होय. आणि तुम्ही तीनदा का हो मला तसं बोलता? कशा पाय बोलता मला तीनदा तसं?
तुमचं ऐकायला नाही तरी तुम्ही मला बोलताय. आ मला म्हणते तर लेकरांच्या काळजीची असती, लेकरांच्यावर जीव असता तर असं बाईनं घर सोडलं नसतं. त्या बाईला भ्या नाही, त्या बाईला काळजी नाही. अहो दुई तोंडी कसं बोलता दुईकंड? जोपर्यंत घरात होती तोपर्यंत मिनटा मिनटाला बोलत होता टुचू टुचून शिना, लापाटाशिवाय तुम्ही मला बोलला नाही. आणि अजून पण तुमचंच खरं करताय वय तुम्ही. आ लेकर माझी आजारी पडली तुमच्यामुळं, पोरग माझं तापानं हुमतंय तुमच्यामुळं, आणि तुम्ही दुसऱ्याला दोषी ठरवताय वय. दुसऱ्यावर बोट ठेवता काय लगी? का सवज लागून गेली तुम्हाला दुसऱ्यावर बोट ठेवायची? अहो तुम्हाला दिसतंय का ही पाऊस चालू आहे, या पावसात आहे मी, तरी तुमचं डोळं उघडं ना. आ कशी करते कशी नाही, काय खात असेल, कुठं राहत असेल, कशी काय करत असेल तुम्हाला माहित आहे का? मी काय करते, कशी राहते, कशी नाही, माझ्यावर काय वेळ वाईट येते तुम्हाला माहित आहे का? अहो कसं कसं दिवस काढते माझी मला माहित आहे. काय तुम्ही सांगू नका मला, फक्त माझ्या जीवाला माहित आहे. अव कशाला पण भेणारी मी, त्या रात्रीचं सुद्धा मला भ्या वाटेना तुमच्यामुळं. जीवाचा वैताग आला मला तुमच्यामुळं. अजून तुम्हीच मला टोचून बोलताय. माझ्या लेकराशींना त्रास होतोय तुमच्यामुळं. लोकांचं ऐकून घरात भांडणं करत होता तुम्ही सारखं, ती तुमच्या ध्यानात येत नाही. पावसात माझ्या जीवाला काय वाटत असेल हे माहित आहे का तुम्हाला? नाही म्हणा. अहो तुम्हाला बोलते नाही, बोल सुद्धा वाटत नाही मला काय. पण जी तुम्ही माझ्यापाशी बोलताय माणसांपाशी, जी माणसं मला माझी बोलते ती ना, त्यामुळं मला आपण वैताग येऊन जातोया, त्यामुळं मला तुम्हाला बोलावं लागतं या. नवरा मनाची सुद्धा लाज वाटती मला. स्वतःच्या बायकोवर ही वाईट वेळ आणली तुम्ही. पाऊस पाणी म्हणना काय म्हणना, हिंडती अशी. कोण नाही मला, खरंच कोण नाही आज तर कोणच नाही मला. आज सण सूद शेवटचा सोमवार, आजचा दिवस सगळ्यांना किती महत्वाचा आहे. पण आज सकाळ तर काय उपयोग नाही सांगून, जरा जाऊ दे तिकडं, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे? तुमचे तुमच्यापाशी सगळे आहेत ती, पण ज्यावेळेस माझ्यावर वाईट वेळ आली तेव्हा माझ्यासमोर कोण सुद्धा नाही.
काय करल पावसा पाण्याचं, कुठं थांबल, कशी करल ते नाही. जाऊ दे राह.